नमस्कार, मी विक्रम पालखेडे, संचालक, गरुडेश्वर ॲग्रो सेंटर, पंचवटी. गेल्या 20 वर्षापासून आम्ही सर्व नर्सरीधारक व शेतकरी वर्ग यांच्या सेवेत कार्यरत आहोत. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे भाजीपाला बियाणे उपलब्ध आहेत. सध्या डिसेंबर महिन्यात शेतकरी वर्गाची कलिंगड लागवडीची लगबग चालू आहे. आमच्याकडे सर्व प्रकारचे नामांकित कलिंगड बियाणे उपलब्ध आहे. यामध्ये आरडॉर सीडचे विजय आणि विराट हे दोन चांगले वाणसुद्धा उपलब्ध आहे. यामध्ये सांगायचं म्हटलं तर विजय ही व्हरायटी कंपनीने पावसाळी आणि थंडी या सीझनसाठी दिलेली आहे. इथून पुढे खास उन्हाळ्यासाठी कंपनीने विराट हे वाण उपलब्ध केले आहे. या वाणाचा उन्हाळ्यात रिझल्ट हा खूप उत्कृष्ट आहे. सर्व शेतकरी वर्ग व व्यापारी वर्गाकडून या वाणाची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. तसेच या कंपनीचे प्राईम ऑरेंज, ड्रीम येलो आणि यश ऑरेंज हे झेंडूचे वाणसुद्धा उपलब्ध आहे. सर्व नर्सरीधारक व शेतकरी वर्ग कुठलेही भाजीपाला बियाणे लागले तर संपर्क गरुडेश्वर ॲग्रो सेंटर, पंचवटी, नाशिक.
गरुडेश्वर ॲग्रो सेंटर. आमच्याकडे कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठी ardour seeds कंपनीच्या विजय आणि विराट वाणांचं दर्जेदार बियाणं मिळेल. खरेदीसाठी संपर्क 8551918529. आमचा दुसरा क्रमांक 9637186638. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour seeds कंपनीचं विजय आणि विराट कलिंगड.